नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. श्री शिवाजी मराठा सोसायटीच्या शिवाजीनगर येथील छत्रपती ताराबाई वसतिगृहाचा भूमिपूजन समारंभ आज संपन्न झाला असून या कामासाठी पुनीत बालन ग्रुपकडून चौदा कोटी रुपयांची आर्थिक मदत करण्यात आली आहे. पुणे महानगरपालिका समोरील भव्य जागेत हा भूमिपूजन समारंभ संपन्न झाला असून बारा महिन्यांच्या आतमध्ये वसतिगृहाचा हा भव्य प्रकल्प मार्गी लागणार असून या वसतिगृहातील इमारत क्रमांक एकला इंद्राणी बालन यांचं तर इमारत क्रमांक दोनला रसिकलाल माणिकचंद धारीवाल यांचं नाव देण्यात येणार आहे. या वसतिगृहासाठी पुनीत बालन यांनी चौदा कोटी रुपयांचा निधी दिला असून या दोन्ही इमारतींचा भूमिपूजन समारंभ श्री शिवाजी मराठा सोसायटीचे अध्यक्ष श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी पुनीत बालन ग्रुपचे अध्यक्ष पुनीत बालन, माणिकचंद ऑक्सिरिच व रसिकलाल धारीवाल फाउंडेशनच्या अध्यक्षा जान्हवी धारीवाल बालन, काँग्रेस शहराध्यक्ष अरविंद शिंदे, राष्ट्रवादी sharadpawar गटाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहराध्यक्ष संजय मोरे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
शिक्षणासाठी जे वेळोवेळी सगळीकडे प्रोत्साहन दिलं, कार्य सुरू केलं, त्यात शिक्षणाच्या दृष्टिकोनातून पहिले सगळ्यात महत्त्वाचं ठरलं म्हणजे वसतिगृह. वसतिगृह झाल्याशिवाय त्या काळात आणि आजही विद्यार्थी तिथं येऊ शकत नाहीत, म्हणून या वसतिगृहांचा उपयोग जास्तीत जास्त पूर्वी झालेला आहे, आत्ताही झालेला आहे आणि तो आपला एक पाया ठरला आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. वसतिगृहाच्या माध्यमातून मग विविध ठिकाणी मग स-, शैक्षणिक संस्था सुरू झाल्या आणि एक तऱ्हेने बहुजन समाजामध्ये शिक्षणाची ज्योत पेटवल्या गेली. आज आपण पाहतोय त्याचंच हे की त्या त्यावेळेच्या शिक्षणाच्या माध्यमातून नवीन फळी सुरू झाली. पूर्वी आपण अज्ञानात होतो, आता या शिक्षणाच्या माध्यमातून सर्व पुढे आलेत, प्रकाशात आलेत आणि या प्रकाशामुळे सर्व त्यांना योग्य काय योग्य काय नाही हे आता समजा लागलं आहे. स-, समाजकर्त्यांनी, सामाजिक वैचारिक मंडळींनी अधिक लक्ष घालून जोमाने हा हे कार्य अजूनही चालू ठेवलं पाहिजे.
बिल्डर किंवा डोनर म्हणून लाभले ते बालन, श्री पुनीतजी बालन हे सुद्धा एवढे एक युवक दिसले मला की एकदम लक्षात आलं नाही मला हे कोण आहेत, तर त्यांनी सांगितलं या ग्रुपचे नेते आहेत ते पुनीत पुनीत बालन ग्रुपचे नेते आणि बरेच वर्षापासून त्यांना या व्यवसायामध्ये त्यांचा अनुभव आहे. तर निश्चितच अशा दानशूर लोकांचा आपण आपण चीज केली पाहिजे, त्यांचा त्यांना त्यांच्याकडून जे काय होतं आहे ते करून घेतलं पाहिजे. त्यांचं सहकार्य निश्चित आपल्याला चांगलं ला ह्या याच्यामध्ये लाभणार आहे. आणि अशा तऱ्हेने सर्व बहुजन समाज एकत्र येऊन अशा तऱ्हेने काम करत राहिला तर निश्चितच अजूनही जे जे आपल्याला आपण प्रत्यक्षात आहोत ते आपण करू शकतोय.
आज शिवाजी मराठा संस्था यांच्या येथे पुण्यात कॉर्पोरेशनच्या इथे जी त्यांची जागा आहे अठरा गुंठे, तिकडे दोन इमारती बांध बांधून देण्यात पुनीत बालन ग्रुप यांनी पुढाकार घेतला आहे. ही जी इमारत आहे, दोन्ही इमारत, एक रसिक परीक्षण धारीवाल आणि दुसरी इमारत इंद्राणी बालन यांच्या नावाने ही इमारत असणार. ही इमारत जी आहे ती वकिलांसाठी असणार आहेत, वकिलांच्या ऑफिससाठी असणार आहेत. याच्या कारण याचं कारण हे की पुण्याच्या मध्यवर्ती ही वास्तू असल्यामुळे आणि कोर्ट जवळ असल्यामुळे त्याच्यातून जी ऑफिसेस आहेत वकिलांसाठी ही खूप उपयोगी पडेल. आणि याचा टोटल खर्च जी आहे ती साधारण चौदा कोटी रुपये आहे. आणि संस्थेने विनंती हीच केली की तुम्ही पैसे देऊ नका, कारण तुम्ही बांधकाम व्यवसायामध्ये आहेत, तर तुम्ही ही दोन्ही इमारत आमच्यासाठी बांधून द्या. आणि त्याप्रमाणे आज ही श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांचे अध्यक्ष आहेत त्यांच्यासोबत आज आणि त्यांच्या उपस्थितीत आज ह्या भूमी कार्य इमारतीचं भूमिपूजनचा कार्यक्रम संपन्न झाला.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.